काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याविषयी बेताल वक्तव्य केल्याबाबत काँग्रेसतर्फे आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6 वाजता टावर चौक येथे भाजप खासदार अनुराग ठाकूर व भाजप नेत्या कंगना राणावत यांच्या प्रतिमेला काँग्रेसने जोडे मारत याप्रसंगी निषेध केला आहे. भाजपा खासदार अनुराग ठाकूर व कंगना राणावत यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्याविषयी बेताल वक्तव्य दिल्ली येथे केले असून आज टावर चौकात भाजप खासदार अनुराग ठाकूर व कंगना राणावत यांच्या प्रतिमेला काँग्रेसतर्फे जोडे मारत निषेध व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षा प्रतिभा शिंदे, शहर अध्यक्ष श्याम तायडे, मुजीब पटेल, सागर सपके, गोकुळ चव्हाण, जगदीश गाडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची याप्रसंगी उपस्थिती होती.
मनुवादी सरकार मुर्दाबाद, मनुवादी सरकार मुर्दाबाद. SC, ST, ओबीसीचा अपमान करणारं सरकार मुर्दाबाद. SC, ST, ओबीसीचा अपमान करणारं सरकार मुर्दाबाद. नहीं चलेगी, नहीं चलेगी. बापाचं नाव न लागणारा अनुराग ठाकूर मुर्दाबाद. कंगना राणावत मुर्दाबाद. देशामध्ये संसदेत बजेट जाहीर झालं, त्या बजेटावरती आमचे नेते राहुल गांधींनी भाषण केलं तेव्हा त्यांनी मागणी केली की जर जातीनीय जनगणना झाली असती तर या देशातला OBC, SC, ST आणि मागास प्रवर्गातल्या लोकांची परिस्थिती समोर आली असती आणि बजेटमध्ये त्याच्यासाठी प्रावधान नाही, ही निषेधार्ह बाब आहे. अनुराग ठाकूर सारखा माणूस अतिशय बेताल वक्तव्य करणारा आणि कुठलीही माणुसकी नसणारा, या तिथल्या मंत्र्यानं ज्या पद्धतीनं बेताल वक्तव्य आमच्या नेत्याबद्दल केलं, ज्यांच्या पंजोबानं बलिदान दिलं, 195 कोटीची संपत्ती या देशाला दिली, ज्यांच्या आजोबांनी, ज्यांच्या आजीने या देशासाठी बलिदान दिलं, ज्यांच्या वडिलांनी बलिदान दिलं, त्या देशाच्या नेत्याला ज्या पद्धतीचं वक्तव्य केलं गेलं त्याचा निषेध आम्ही करतो आहोत. आणि ही कंगना राणावत हिचं अख्खं आयुष्य आपल्या स्वतःला विकण्यामध्ये गेलेलं आहे. ही नशेडीबाज बाई, ही राहुल गांधी नशे करतात असं म्हणते, हिचाही आम्ही निषेध करतो आहोत. कंगना राणावत लोकांच्या जीवावर निवडून खासदार झाले आहेत. संसदीय भाषा वापरा.
अनुराग ठाकूर, संसदीय भाषा वापरा आणि जर ती भाषा तुम्हाला वापरता येत नसेल तर तुम्हाला आम्ही आकाश दाखवल्याशिवाय राहणार नाही, फिरू देणार नाहीत. आणि म्हणून या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या पंतप्रधानांनाही आम्ही इशारा देतो आहोत की संसदेमध्ये काढलेली वाक्य तुम्ही तुमच्या सोशल मीडियावरती टाकतात. तुम्ही दोन वेळा पंतप्रधान आणि तिसऱ्यांदा रिपीट झालेले असताना सुद्धा तुम्हाला साधं काय संसदेमध्ये असणारं सोशल मीडिया टाकलं पाहिजे याच्याबद्दलची माहिती नाही. आणि म्हणून या सगळ्यांचे कर्ते करवते सूत्रधार हे नरेंद्र मोदी आहेत आणि त्यांचाही आज जळगाव शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं आम्ही निषेध करत आहोत.